महाड विधानसभा मतदारसंघातून आपल्या पक्षप्रमुखांनी उद्धव साहेबांनी स्नेहल जगतापची उमेदवारी विधानसभेची जाहीर केलेली आहे आणि श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून अनिल नवगणे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि रायगड लोकसभा मतदारसंघातून अनंत गीतेंची उमेदवारी जाहीर झालेली आहे. <laughs> काल सकाळी जेव्हा पहिला मेळावा संपन्न झाला, <laughs> काल पहिला मेळावा जेव्हा पेणला संपन्न झाला तेव्हा मेळावा होण्यापूर्वी, सुरू होण्यापूर्वी, कारण 11 वाजताचा मेळावा होता, ऊन रखरखलेलं होतं, सूर्य माथ्यावर येत होता, मंडप आपण घातलेला होता. मला सगळ्या नॅशनल मीडियाचे जे होते त्यांनी मला घेरलं आणि जवळजवळ प्रत्येक चॅनलने माझी स्वतंत्र बाईट घेतली आणि ही स्वतंत्र बाईट घेताना सगळ्यांचा प्रश्न एकच होता. काय प्रश्न होता? तर म्हणाले, रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी असा प्रश्न उपस्थित केला आहे की आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना 6-6 मेळावे घेण्याची गरज का भासली? 6-6 मेळावे घेण्याची गरज का भासली? आणि त्या पुढचा प्रश्न होता की या मेळाव्यांना लोक येणार आहेत का, गर्दी होणार आहे का, कोण येणार आहे मेळावे ऐकायला, कोण येणार आहे त्यांची भाषणं ऐकायला, ही गर्दी होणार आहे का? मी त्या प्रत्येकाला एकच उत्तर दिलं की तुम्ही आता कॅमेरे घेऊन आलेले आहात, हा मेळावा तुमच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे, तुम्ही संपूर्ण हा मेळावा कव्हर करणार आहात आणि मग जेव्हा हा मेळावा संपन्न होईल, उद्धव साहेबांचं मार्गदर्शन होईल आणि या मार्गदर्शनाने हा जल्लोष ज्या वेळेला पेटेल तेव्हा तो जल्लोष जो प्रश्न विचारतोय तटकरे त्याला पाठवण्याचं काम करा. आणि तुम्हाला सांगतो, आश्चर्य वाटेल, इतक्या उत्स्फूर्त मेळावे, उत्स्फूर्त. साहेब, हा निर्णय, हा निर्धार केवळ रायगडच्या जनतेनं नाही, तर हा निर्णय आणि हा निर्धार महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं केलेला आहे. निवडणूक लोकसभेची असो किंवा निवडणूक विधानसभेची असो, महाराष्ट्राचा मतदार हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशीच उभा राहणार आहे.
हा निश्चितपणे पाठीशी उभा राहणार आहे. आणि म्हणून एक गोष्ट मी सांगितली त्या मेळाव्यात, ती पुन्हा इथं सांगतोय, कारण या महाराष्ट्रानं यापूर्वी कधीही इतकं गलिच्छ आणि नीच राजकारण पाहिलं नाही, कधीही पाहिलं नाही. शिवसेनेला गद्दारी, बंडखोरी नवीन नाही, नवीन नाही. कारण सगळ्यात पहिली बंडखोरी केली होती छगन भुजबळ यांनी, त्यानंतर बंडखोरी केली, गद्दारी केली नारायण राणे यांनी, त्याच वेळेला बंडखोरी करून राज ठाकरे सुद्धा निघून गेले, त्यानंतर गणेश नाईक सुद्धा गेले. परंतु ती बंडखोरी आणि आजची बंडखोरी यातला फरक तुम्हाला मी मुद्दामून सांगतोय की ती बंडखोरी होती, ती बंडखोरी होती, गद्दारी होती, ती वैयक्तिक होती, व्यक्तिगत होती. ती बंडखोरी व्यक्तिगत होती, कुठल्या राजकीय पक्षानं पुरस्कृत केलेली नव्हती. पण आज जी बंडखोरी, गद्दारी झाली आहे, जे 40 आमदार ज्यांनी ज्या शिवसेनेनं राजकीय जन्म दिला, ज्या मातोश्रीनं राजकीय जन्म दिला, त्या मातोश्रीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं धाडस ज्या 40 गद्दारांनी केलं, ती गद्दारी भारतीय जनता पुरस्कृत गद्दारी आहे, आहे ना? ही गद्दारी भारतीय जनता पुरस्कृत गद्दारी आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षानं अगदी नाव घेऊन सांगायचं झालं तर देवेंद्र फडणवीसांनी जे नीच आणि गलिच्छ राजकारण सुरू केलं, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, आणि मग इतकं नीच आणि गलिच्छ राजकारण केल्यानंतर कमालीचा तिरस्कार, संताप त्या देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आहे. आणि त्याच वेळेला ज्या तऱ्हेनं आपल्या पक्षप्रमुखांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि ज्या क्षणाला उद्धव साहेबांनी वर्षा बंगला सोडला तेव्हा केवळ शिवसैनिक नाही तर अखंड महाराष्ट्र ढसाढसा रडला. आणि म्हणून एका बाजूला नीच गलिच्छ राजकारण करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल महाराष्ट्राच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये कमालीचा तिरस्कार आहे, तर दुसऱ्या बाजूला आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल कमालीची सहानुभूती अखंड महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आहे, आहे ना? आणि म्हणून अगदी मुस्लिम समाज सुद्धा जाहीरपणानं आज पाठिंबा देतोय. साहेबांनी हा अनुभव घेतला आपल्या या कोकणात. रोह्याचा मेळावा असेल, मसळ्याचा मेळावा असेल, आज माणगावमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम बांधव या ठिकाणी आहेत. अगदी पोलादपूरला सुद्धा मोठ्या प्रमाणावर होते, काल पेणला सुद्धा होते. या अखंड रायगडमधल्या तमाम मुस्लिम समाजानं हा निर्णय घेतलेला आहे साहेब, की पुढची कुठलीही निवडणूक असू द्या, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशीच राहू, हा निर्धार त्यांनी जाहीर केलेला आहे. आणि म्हणून साहेब आता जनसंवाद दौऱ्याकरता बाहेर पडलेले आहेत. सुरुवात आपल्या रायगडपासून झालेली आहे आणि यानंतर अखंड महाराष्ट्राचा हा जनसंवाद दौरा होणार आहे. आणि म्हणून साहेबांच्या आणि आपल्यामध्ये अधिक वेळ न घेता मी आज तुम्हा सर्वांच्या वतीनं साहेबांनाच विनंती करतो की साहेब या आणि जनतेशी संवाद साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.